ओम नमो भगवते वासुदेवाय. श्रीमद्भागवत महापुराण कथा ज्ञानयज्ञ. भगवंत तर अंतर्यामी आहेत. त्यांनी सगळ्या गोपाळांची इच्छा जाणली आणि त्यावर विचार केला. सर्व गोपाळांची इच्छा पूर्ण केली पाहिजे असा त्यांनी निश्चय करून प्रथम आपल्या सच्चिदानंद स्वरूपाचा अनुभव सर्वांना करवला. नंतर आपल्या लोकाचं, धामाचं त्यांना दर्शनही घडवलं. भगवंताने नंद, सर्व प्रिय गोप यांना गोलोकाचं दर्शन घडवलं आणि आपल्या सच्चिदानंद स्वरूपाचा बोध करवला, म्हणजेच त्यांना पूर्णत्व प्राप्त करून दिलं. भगवंतांच्या परमधामाचं दर्शन करून सर्व गोपाळांची मन अत्यंत आनंद विभोर होऊन गेली. वेद मूर्तिमान होऊन भगवंतांची म्हणजेच कान्हाची स्तुती करताना बघून सर्व गोपाळ अत्यंत विस्मित झाले. यानंतर रास पंचाध्यायी आहे. भगवान श्रीकृष्णाने रास केली त्याला रास पंचाध्यायी असं म्हणतात. रास पंचाध्यायी ही कामवासनेवरील विजयासाठी आहे. रासलीलेच्या वेळी भगवान श्रीकृष्णांचं वय केवळ आठ आहे. रास लीला हे जीवाशिवाचं मिलन आहे आणि या रासलीलेमध्ये सहभागी झालेल्या गोपी काही सामान्य नाहीत. या गोपी कोण होत्या बरं? भगवंतांच्या आज्ञेवरून गोकुळात परमात्म्याच्या सेवेकरता, सहवासासाठी, ब्रह्मसाक्षात्काराचा अनुभव घेण्यासाठी, परमात्म्याशी एकरूप होण्यासाठी अनेक ऋषी, मुनी, देव, देवता गोकुळात गोपी रूपानं आलेल्या होत्या. वेदातील सोळा हजार श्रुतींनी भगवंतांचं वर्णन केलेलं आहे, पण त्यांना केवळ शाब्दिक अनुभवापेक्षा भगवंतांचा प्रत्यक्ष सहवास मिळावा या हेतूनं या सोळा हजार श्रुतींनी गोपीरूप घेतलेलं होतं. या रासलीलेमध्ये गोपींच्या शरीराशी काहीही देणं घेणं नाही आहे. यात लौकिक कामवासनेचा लवलेशही नाही, कारण हे स्त्री पुरुषांचं मिलन नाही आहे, तर हे जीवाशिवाचं मिलन आहे. मी लवकरच आपल्या इच्छा पूर्ण करेन, आपण शरद पौर्णिमेला भेटू असं श्रीकृष्णांनी सर्व गोपींना सांगितलेलं होतं. त्यामुळे प्रत्येक गोपी शरद पौर्णिमेची वाटच बघत होती. वेणुगीताची बासरी सर्व पशु पक्षी नदी यांना ऐकू येई, पण रासलीलेची बासरी तर ईश्वराशी मिलन करण्यास उत्सुक असलेल्या जीवाला, गोपीलाच ऐकू जात असते.
कन्हैयाने रासलीलेसाठी बासरी वाजवायला सुरुवात केली तेव्हा प्रत्येक गोपीला कन्हैया आपल्या नावानं आपल्याला बोलवतो आहे असं ऐकू आलं. ज्यांच्यावर कन्हैयाची कृपा आहे त्यांनाच बासरीचे सूर ऐकू आले. हा बांके बिहारीचा चमत्कार आहे. गोपींच्या मनात कान्हाचा विचार सुरू असतानाच कान्हा आपलंच नाव घेऊन बोलवत आहे, त्यामुळं गोपींचं भानच हरपलं. त्या आपोआप बासरीच्या सुराकडं खेचल्या गेल्या, आकर्षित झाल्या आणि घरातून धावत धावत सुटल्या. हे कृपासागरा, मला आधार द्या. हे कृपासागरा, माझ्यावर दया कर. रासलीलेला जाताना गोपींनी पंचभौतिक देहाचा त्याग केला होता. रासलीलेतील त्यांचं स्वरूप हे अप्राकृत, चिंतनमय आणि आनंदरूप आहे. गोपींनी आपले भौतिक शरीर कसं सोडलं? श्रीकृष्णाचा वियोग हाच अग्नी होय. या परमात्म्याच्या विरहाग्नीत गोपींचं पंचमहाभूतात्मक शरीर जळून भस्म झालेलं होतं. त्यांना श्रीकृष्णाप्रमाणे अप्राकृत रसात्मक शरीर प्राप्त झालं होतं. त्यामुळं गोपींची शरीर घरीच त्यांच्या पतीजवळच आहेत, पण त्यांचं आनंदमय आत्मरूप धावत धावत यमुना किनारी गेलेलं आहे. गोपींनी नियम मर्यादा तोडलेल्या नाहीत, पण नियम मर्यादा आपोआप तुटल्या आहेत. ही पवित्र प्रेमाची उच्चतम अवस्था आहे. गोपींना आता कोणतंच भानच राहिलेलं नाही, कोणती कामनाच नाही आहेत, म्हणून हे नियम मर्यादा आपोआप तुटले आहेत. शुकमुनी म्हणतात, राजन, शरद ऋतूच्या पौर्णिमेच्या रात्री श्रीकृष्णाने गोपींच्यासह रममाण होण्याचं ठरवलं. लतावेलीनी रमणीय असलेल्या यमुनाकाठी कान्हा आला. नक्षत्रांचा राजा चंद्र आकाशात आपल्या शांत शीतल किरणांनी सर्व दिशा व्यापून टाकत होता. तेव्हा सर्वांचं हृदय हरण करणारं वेणुवादन करायला कन्हैयाने सुरुवात केली. कन्हैयाने आपल्या बासरीनं क्लीम या कामबीज मंत्राचा स्वर वाजवला. ओम क्लीम कृष्णाय गोविंदाय गोपीजन या कामबीज मंत्राचा स्वर सर्वत्र पसरला. त्यामुळं प्रेमाचा विकास करणारा तो वेणुध्वनी ऐकून, कामवासना उत्तेजित करणारे स्वर ऐकून ती धावत धावत आल्या. ज्यांची मनं आधीच हरण केलेली होती त्या सर्व गोपी बासरीचे सूर कानी पडताच एकमेकांना न सांगता, एकमेकाला न कळवता हातातील कामं तशीच टाकून देऊन बासरीच्या सुरांच्या रोखानं धावत सुटल्या. शुकमुनींनी वर्णन केलंय, पतीला जेवण वाढताना थांबून गोपी धावत निघाल्या. चुलीवरचं दूध न उतरवताच गोपी धावत निघाल्या.
काही गोपी दूध पिणाऱ्या बाळाला खाली ठेवून धावत निघाल्या.
गोपी धार काढायचं काम सोडून धावत निघाल्या. काही गोपी स्वतःचं जेवण न करता धावत निघाल्या. अंगावरचे कपडे न सावरता धावल्या. त्यांना त्यांच्या पतीनं, सासूनी अडवलं तरी त्यांनी त्यांना जुमानलं नाही. त्या एका अनामिक ओढीनं यमुनातीरी धावत धावत आल्या आणि तिथं वेणुवादन करणाऱ्या श्रीकृष्णाला त्यांनी पाहिलं. अत्यंत आनंदानं कन्हैया पुढं गोपी उभ्या राहिल्या. शुकमुनीने गोपीने काय काय सोडलं आणि हातातली कामं टाकली यांचं जे वर्णन केलं ना, या सगळ्या आसक्ती आहेत, वासना आहेत. आसक्ती आणि वासनांचा त्याग करूनच गोपी श्रीकृष्णाकडं धावलेली आहेत. श्रीकृष्णाने हसून सर्व गोपींचं स्वागत केलं आणि कृष्ण म्हणाला, महाभाग्यवतीनो, तुमचं स्वागत असो. आपलं सर्व कुशल आहे ना? रात्रीच्या वेळी अंधारात जंगली प्राण्यांचा संचार असतो. अशा वेळी आपण इथं थांबू नये. लवकर घरी परत जा. तुम्ही घरी न दिसल्यानं सर्व तुमची काळजी करत असतील, त्यांना तुम्ही दुखवू नका. स्त्रीधर्म पाळा, आपापली कर्तव्ये पार पाडा. माझ्यावर भक्ती असली तरी घरच्यांचा त्याग करू नका. माझ्या नामस्मरणानं, माझ्या गुणकीर्तनानं, माझ्या लीलावर्णनानं जी भक्ती होईल तशी भक्ती माझ्या मिलनानं, माझ्या सहवासानं मिळत नाही. गोपीने संसारात परत जावं असं कन्हैयाला वाटत नाही आहे, पण त्यांची परीक्षा घेण्याकरता ते गोपींना संसारात परत जा म्हणतात. आपला पती आणि मुलं यांना भगवंतांचाच अंश मानून जीवाभावानं तुम्ही त्यांची सेवा कराल, पतिव्रता धर्म पाळाल तर घरात राहूनच तुमचं कल्याण होईल. गोपीने कृष्णाचं बोलणं ऐकलं. त्या अत्यंत उदास झाल्या, दुःखी झाल्या. दीर्घ उसासे त्या सोडायला लागल्या. त्यांच्या डोळ्यातनं अश्रू व्हायला लागले आणि त्या कशातरी बोलू लागल्या. भगवंता, सर्वस्व सोडून तुझ्या चरणी आल्यावर आम्हाला असं कठोर का बरं बोलता? हे योग्य नाही. कन्हैया, तू आमचं मन चोरलेलं आहेस, ते मन आम्हाला परत दे, मगच आम्ही घरी जाऊ, पतींची सेवा करू. नाथ, आमचं मन आपल्यामध्ये सामावलेलं आहे. आम्ही आता केवळ आपल्यासाठीच जगत आहोत. आपल्याला सोडून आम्ही कुठंही जाणार नाही, कारण आमचं तन मन तुम्हाला समर्पित केलेलं आहे. मग आम्ही परत जाणार तरी कशा? आपण आमचा स्वीकारच केला नाही तर आम्ही आमचे देह विरहाग्नीला अर्पण करून तुमच्याकडे येऊ.
गोपींचं दिनवाणं भाषण ऐकून भगवंत निवृत्त झाले आणि त्यांनी विचारलं, तुमची काय इच्छा आहे? तुमचं स्वागत कसं करू? गोपी म्हणतात, नाथ, केवळ आणि केवळ तुमच्या अधरामृताचं आम्हाला दान द्या की जेणेकरून आपला कधीही वियोगच होणार नाही. अगोदरच सांगितलं की भागवतातली भाषा समाधी भाषा आहे. पृथ्वीला म्हणतात धरा. पृथ्वीवर जे अमृत मिळतं ते धरामृत आहे आणि जे पृथ्वीवर मिळत नाही ते अधरामृत आहे. अधरामृताचा अर्थ झाला प्रेमामृत, ज्ञानामृत. ज्या अमृताचा कधीही नाश होत नाही ते अधरामृत. म्हणून गोपी म्हणतात आम्हाला अधरामृत द्या, ज्ञानामृत द्या, म्हणजे आपला वियोग कधीही होणार नाही, जाणवणार नाही. ज्ञानामुळं आम्ही सर्वांमध्ये आपलंच दर्शन घेत राहू. आम्ही तुमच्या चरणाशी प्राणत्याग केला तर तुमचीच अपकीर्ती होईल, म्हणून आम्ही एवढी मनधरणी करत आहोत. वृंदावनचे संत महात्मे म्हणतात, कान्हा गोपींच्या बरोबर एवढं बोलतोय का बोलतोय? तर अजूनही तिथं राधाराणीच आलेली नव्हती, म्हणून कान्हा वेळ काढतोय. राधाराणीशिवाय या गोपींना कान्हाच्या दृष्टीने काही किंमतच नाही आहे. तेवढ्यात राधा पळत पळत येताना कान्हाला दिसली आणि कान्हा प्रसन्न झाला आणि तो म्हणाला, ठीक आहे, तुम्ही म्हणता तसंच होईल. असं म्हणून अतिशय आनंदानं श्रीकृष्णाने वेणुवादन सुरू केलं. यमुनेच्या गार वाळवंटात आनंदानं फिरत फिरत वावरणाऱ्या गोपींशी हास्य, विनोद, चेष्टा, मस्करी करत श्रीकृष्ण रममाण झाले. आपल्या अंगस्पर्शाने, हस्तस्पर्शाने, आलिंगनानं त्यांनी सर्वांना रमविले. मग श्रीकृष्ण मध्ये आणि त्यांच्या भोवती मंडलाकृती गोपींनी फेर धरला. आनंदाने नाचत नाचत भगवंतांच्या लीलांचं गान करत, नामस्मरण करत गोपी नाचत होत्या. रासलीला रंगात आली तेव्हा प्रभूंनी अनेक रूपं घेऊन दोन गोपींच्या मध्ये एक श्रीकृष्ण दिसायला लागले. गोपींना अत्यानंद झाला. प्रत्येकीला प्रभूंचा सहवास मिळाला. आनंदानं बेहोश होऊन नाचताना प्रभूंनी जितक्या गोपी आहेत तेवढीच स्वरूप केली आणि आता प्रत्येक गोपीसह एक स्वरूप ठेवून रासलीला चालू राहिली. प्रभूंनी प्रत्येक गोपीला आपल्या छातीला लावून प्रगाढ आलिंगन दिलं आणि सर्व गोपी कृष्णमय झाल्या. सगळेच हातात हात धरून नाचायला लागले. श्रीकृष्णाने गोपींना दिव्यानंदाचं दान दिलं. जीवाचं ब्रह्माशी मिलन झालं. आकाशातनं सर्व देव रासलीला पाहत होते.
ब्रह्मदेवांना वाटलं परस्त्रियांसह लीला करणं, नाच करणं म्हणजे शास्त्र मर्यादेचा भंग आहे. ब्रह्मदेव साशंकित झाले. श्रीकृष्णाने ब्रह्मदेवाचं मन जाणलं. ब्रह्मदेव हे जाणत नाहीत की रासलीला धर्म नव्हे, धर्माचं फल आहे. म्हणून प्रभूंनी एक गंमत केली. सर्व गोपींनाच कृष्णरूप दिलं. आता सर्वत्र कृष्णच कृष्ण दिसायला लागले. एक कृष्ण दुसऱ्या कृष्णाशी रास खेळत आहे. ब्रह्मदेवांना आता लक्षात आलं की हे स्त्री पुरुषांचं मिलन नाही, श्रीकृष्णच गोपीरूप झाले आहेत. ब्रह्मदेवांनी श्रीकृष्णांना नमस्कार केला. या रासलीलेमध्ये कामभावाचा हेतू असता तर ती रासलीला बंदिस्त प्रासादातच केली असती. यामध्ये कामाचार असता तर रासलीला पाहायला देवसुद्धा आले नसते. गोपींना परमानंद झाला, जीवाचं ब्रह्माशी मिलन झालं, ईश्वराशी एकरूप व्हायचं म्हणजेच मुक्त व्हायचं, आणि यासाठीच ही रासलीला आहे. पण ईश्वराशी मिलन झाल्यानंतर सुद्धा साधना सुरूच ठेवायला हवी, नाहीतर अहंकार उत्पन्न होतो. आणि तसंच झालं. गोपींच्या मनात असा भाव आला की आपण किती भाग्यवान आहोत, आपण किती सौंदर्यवती आहोत, त्यामुळेच आपल्याबरोबर प्रत्यक्ष भगवंत रासलीला करत आहेत. अगदी तुम्ही आता परत जावा असं म्हणून सुद्धा शेवटी श्रीकृष्ण आमच्याबरोबर नृत्य करायला लागलेच ना, म्हणजे आम्ही अगदी खास आहोत, श्रेष्ठ आहोत, याचा अहंकार गोपींना झाला आणि अहंकार भगवंतांना मुळीच आवडत नाही. ज्या क्षणी गोपींना अहंकार जागृत झाला त्या क्षणी प्रभू अंतर्धान पावले. खरं म्हणजे प्रभू तिथंच होते, पण गोपी त्यांना पाहू शकत नव्हत्या. गोपी श्रीकृष्णांना बाहेरच शोधत होत्या, पाहत होत्या, पण श्रीकृष्ण तर त्यांच्या हृदयातच सामावलेले होते.
गोपी अत्यंत व्याकुळ होऊन कृष्णाला सर्वत्र शोधायला लागल्या आणि कान्हा दर्शन दे, दर्शन दे म्हणून हाका मारायला लागल्या. गोपाळ कृष्ण भगवान की जय. उद्या पुन्हा ऐकूया श्रीमद्भागवत महापुराण कथा ज्ञानयज्ञ.
ज्ञ.